बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची घोषणा होताच यावेळी येवल्यातील भुजबळ समर्थकांनी फटाके फोडत, पेढे वाटत एकच जल्लोष साजरा केला. ज्यावेळेस मंत्रिपदाचे वाटप झाले त्यावेळेस भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने येवल्यातील समर्थक नाराज झाले ते मात्र भुजबळांना मंत्रिपदाची घोषणा होताच यावेळी येवल्यातील समर्थकांमध्ये आनंद दिसून आला. आज सकाळी दहा वाजता छगन भुजबळ हे अन्न नागरी पुरवठा या मंत्रिपदाची शपथ घेणार आहे.
माननीय मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस यांचा व अजितदादा पवार, अ, एकनाथजी शिंदे यांचं अ, भुजबळ साहेबाच्या वती अ, भुजबळ साहेबाच्या अ, कार्यकर्ता म्हणून एक अ, मी स स- सर्व सर्वांचं अभिनंदन करतो व साहेबांना त्या त्यांना मंत्रिपद दिल्याबद्दल सर्वांचं आम्ही येवलेकर अ, शतश ऋणी आहोत. साहेबा साहेबांच्या मा येवलेकर ज्या ज्यावेळेस साहेबांना मंत्रिपद भेटलं नव्हतं त्यावेळेस खूप नाराज झाले होते, पण ही प्र ही स सर्व अ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी साहेबांना मंत्रिपद देऊन ही आमची येवलेकरांची अ, एक नाराजी दूर केली. त्याबद्दल अजितदादांचं खूप खूप मनापासून स्वागत. भुजबळ.